हातकणंगले तालुक्यातील हेर्ले येथे खुलेआम मटका दारू या अवैध व्यवसायांचं प्रमाण फार वाढलं आहे. पाहाल तिथे मटका, मागाल तिथे दारू आणि बेकायदेशीर जुगार आणि पोलीस प्रशासनाच्या डोळ्यादेखत सर्व व्यवसाय सुरू असूनही हा अवैध व्यवसाय थांबवण्यात अपयश मिळत आहे. हेर्ले गावात दिवसभर आकड्यांचा अंदाज बांधून मटका बाजार तेजीत सुरू आहे. अनेक जण हजारो रुपयांचा आकडा लावतात. यामध्ये सर्वसामान्य नागरिक भिके कंगाल झाले आहेत, तर मटका बुकी मालक मात्र मालामाल झाल्याचं चित्र दिसून येते. तर गावात जुगाराचे अड्डे सुरू आहेत. पोलिसांच्या दुर्लक्षामुळे जुगाराच्या खेळाला मोकळं रान मिळालंय. सर्व अवैध व्यवसायांचा पोलीस प्रशासनाला चांगला अभ्यास आहे. दारूबंदी, मटका, जुगारला आळा बसवण्यासाठी गरज आहे. हेर्ले गावात काही भागात अवैध दारू विक्री व्यवसायही मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे पोलिसांनी या अवैध धंद्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामपंचायतीच्या वतीनं पोलीस स्टेशनकडे केली आहे. मात्र पोलिसांनी या मागणीकडे दुर्लक्ष केल्यानं नागरिक आणि महिला संतप्त झाल्या आहेत. हेर्ले गावामध्ये रहदारीच्या मुख्य झेंडा चौकात 2 ठिकाणी, माळभाग बेघर वसाहतमध्ये 2 ठिकाणी, कोल्हापूर सांगली महामार्गावर 2 ठिकाणी, हजारी चौकात 3 ठिकाणी व मागासवर्गीय वसाहत येथे 2 ठिकाणी अशा एकूण 12 ठिकाणी अवैधरित्या राजरोसपणे मटका घेणं सुरू आहे. तसेच मोटरसायकलवरून फिरता मटका घेणे राजरोसपणे सुरू आहे. तसेच पिण्याच्या पाण्याच्या तलाव, ईदगाह मैदान, माळभाग, मागासवर्गीय वसाहत येथे गावठी दारूची विक्री व 3 पाणी जुगार माळभाग परिसरात आंब्याच्या झाडाखाली 2 ठिकाणी व चौकाजवळील खोपटामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या मटका, 3 पाणी जुगार, गावठी दारू विक्रीमुळे परिसरात विशेषतः सर्वसामान्य महिलांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. याबाबत महिलांनी ग्रामपंचायतीकडे तक्रार केली आहे. या अवैध मटका व गावठी दारूच्या आहारी गावातील कामगार, नोकरदार, शेतकरी, शेतमजूर, सुशिक्षित बेरोजगार तरुण कष्टकरी गेले आहेत. राजरोसपणे सुरू असणाऱ्या मटका, गावठी दारू, 3 पाणी जुगारमुळे गावातील सर्वसामान्य व मोठ्या घरातील तरुण अनेक जण देशोधडीला लागलेत. अवैध मटका व गावठी दारूमुळे मटका मालक व गावठी दारू मालक गब्बर झाले असून मटका खेळणारे व गावठी दारूच्या आहारी गेलेले गरीब होऊन भिके कंगाल झाले आहेत. पोलिसांनी या अवैध मटका व गावठी दारू विक्रीकडे सोयीस्कर दुर्लक्ष केल्यामुळे हे अवैध धंदे जोरात सुरू आहेत. यामुळे सर्वसामान्यांनी कोणाकडे न्याय मागायचा हा प्रश्न निर्माण झाला आहे. जिल्हा पोलीस प्रमुखांनी स्वतः या राजरोसपणे सुरू असणाऱ्या अवैध मटका बुकी व गावठी दारू विक्रेते यांच्यावर तातडीनं कडक कारवाई करावी अशी मागणी महिला व ग्रामस्थांमधून मोठ्या प्रमाणात होते आहे. यावेळी सरपंच राहुल शेटे याची भेट घेतली असता सरपंच शेटे म्हणाले की गावातील अवैध व्यवसायावर हातकणंगले पोलिसांनी कारवाई करावी असं लेखी निवेदन देण्यात आलं होतं. तरीही या अवैध व्यवसायावर कारवाई झाली नाही. याबाबत जिल्हा पोलीस प्रमुखांकडे तक्रार करणार असल्याचं हेरलेचे सरपंच राहुल शेटे यांनी सांगितलं. मराठी S न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.